न किंचित वांछती, किंचितही नाही. दोन्ही प्रकारच्या इच्छा जो इच्छित नाही. मुंडकोपनिषद म्हणतो, उपासते पुरुषम ये हृदय कामः, उपासते पुरुषम ये हृदय कामः. काहींच्या उपासना ह्या दोन्ही कामने करता असतं, माईक आणि पारलौकिक दोन्ही कामना मिळाव्यात त्याची साठी उपासना. तिरुपतीला का जातात, अजून कुठे का जातात, महाराजांकडे कुठल्या चकरा का मारतात? आम्हाला काही लोक म्हणतात माईकच पाहिजे, बाकी काही नको, आणि काही म्हणतात पारमार्थिक पाहिजे. मुंडकोपनिषद मधलं आहे बरं का, उपासने पुरुषम ये रुह कामः. दुसरं, यदा सर्वे प्रमुचन्ते कामायेस्य हृदयश्रिता. कठोपनिषद, अथर्मर्त्यो मृतो भवत्यत्र ब्रह्म समश्नुते. यदा सर्वे प्रमुचन्ते कामाये अस्य हृदिश्रितः अथ मर्त्यो अमृतो भवत्यत्र ब्रह्म समश्नुते. कठोपनिषद. गीता, प्रजाहति यदा कामान सर्वान अर्थमनोगतान. दुसरा अध्याय. भागवत, तर्येव पुंडरीकाक्ष भगवत्वाय कल्पते. रामायण, जहां राम नहीं कामतः और जहां काम नहीं राम. सगळ्यांचा अर्थ काय? जहां राम नहीं कामतः, जिथे राम असेल तिथे कामाची इच्छा करू नका, आणि जिथे काम आहे तिथे राम तुम्हाला मिळणार नाही. जहां राम नहीं कामतः और जहां काम नहीं राम. गौरांग महाप्रभू म्हणतात, काम अंधतम प्रेम निर्मल भास्कर. काम म्हणजे अंधार, इच्छा म्हणजे अंधार, भले परमार्थिक असो की ऐहिक असो, कुठली इच्छा अंधार निर्माण होईल तुमच्या जीवनात. आणि फक्त प्रेम मागायचं असेल तर तो निर्मल भास्कर, शुद्ध सूर्याचा प्रकाश, आत्मतेजाचा प्रकाश तुम्हाला मिळेल. मागितलं की गेल. कधी या देशाला कळावं?
काम अंधकार व प्रेम प्रकाशासारखे आहे. काम म्हणजे इच्छा, दोन्ही प्रकारच्या इच्छा, ऐहिक आणि परमार्थिक. व मग तुम्ही अंधार मागितला, आत्मतेज निर्माण झालं. लक्षात घ्या, खूप तुम्ही sadhana केली, थोड्या बहुत सिद्धी, वाचा सिद्धी काही प्रगट झाल्या, मग काय मागता तुम्ही? म्हणजे एक प्रकारचं बँक बॅलन्स प्रगट झालं, आध्यात्मिक बँक बॅलन्स. काय मागता? एखाद्याचं पोरगं आलं, जा पास होईल तुमचं पोरगं, ते झालं पास, खुश आपण. मी म्हणलो पास होईल, झालं पास. खर्च केला ना तुमचा रुपया नावलौकिकासाठी? मागितलं, देवा आम्हाला फलानं हा धंदा चांगला चालू दे, ठीक आहे, मागितलं, खर्च झाला ना आध्यात्मिक तुमचा पैसा. देवाचं काही गेलं नाही, तुमचं तेज कशात खर्च केलं? हिरा देऊन कोथिंबीर घेतली, हिरा देऊन वांगे घेतले, मग का जेवू नये का आम्ही? हिरा देऊन टिफिनचा डबा घेतला हॉटेलमधून, कवड्या कवड्या विकत घेतल्या. अनेक संतांनी सांगितलं, अरे हिरे देऊन तुम्ही कवड्या विकत घेता, म्हणजे व्यवहाराच्या दृष्टीनेही ईश्वराला काय भडाभड देऊन टाकतो आणि तुमचं बॅलन्स संपलं की आउट त्या क्षेत्रातनं. महाराज लोकांनाही कळत नाही, काही कोणाला मंत्र दे, कोणाला काही दे, काही जंत्र दे, जे थोडी बहुत चुटुपुटू असतं ते निघून जातं. फार मोठा अवघड विषय. काम अंधकार व प्रेम प्रकाशासारखे आहे. कामना जड किंवा चेतन वस्तूमध्ये असेल, कामना दोन्हीमध्ये असतील, जडातही असतील. मला पैसा पाहिजे, मला धंदा पाहिजे, मला नोकरी पाहिजे, मला फलाणं झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, बायको पाहिजे, नव सगळं पाहिजे जडामध्ये. कामना जड किंवा चेतन वस्तूमध्ये असेल, नाही देवाच्या काही पाहिजेत, ही सिद्धी पाहिजे, ते पाहिजे, राजर्षी योग पाहिजे, बुद्धियोग पाहिजे, ज्ञानयोग पाहिजे, मोक्ष पाहिजे, पाहिजे आध्यात्मिक तेज पाहिजे. मागितलं.
त्या वस्तूमध्ये मन गेले, मग काय होतं सायकोलॉजिकली? पाहिजे काय तुम्हाला? तिरुपतीला जाऊन तुम्हाला एक प्लॉट पाहिजे, मोठा सौदा चाललाय पण जरा होत नाही की डायरेक्ट तिरुपतीला ही माणसं दिसतात. हे छोटे बालाजीच्या हिंमत नाही एवढं द्यायचं. काय टाकायचं ते टाकतात, कबूल करायचं ते करतात, मग येतात सौद्याला. लक्षात घ्या काय होतं, देवावर ते एका प्लॉटवर तुमची दृष्टी आहे, दृष्टी प्लॉटवर आहे. मन कुठे गेलं? प्लॉटमध्ये गेलं. मन कुठे गेलं? धंद्यामध्ये गेलं. मन कुठे गेलं? पैशामध्ये गेलं. मन कुठे गेलं? नोकरीमध्ये गेलं. लक्षात घ्या, देवामध्ये मन कुठे आहे? सायकोलॉजिकल सांगतो, मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून सांगायलो. वस्तूमध्ये मन गेले, चिंतन सुरू झाले, तो प्लॉटच दिसतो, ईश्वर दिसत नाही. मग थोडासा ईश्वर दिसतो आणि त्याला आपण दाखवतो प्लॉट प्लॉट प्लॉट. तिथे गेले वैष्णवी देवीला, इतक्या उंच देवी, प्लॉट, घर घर घर. चिंतन कशाचं? त्या प्लॉटचं चिंतन सुरू झाले. म्हणजे भगवंतामधून हटलं मन, भगवंतामधून हटलं, पैशात, वस्तूत, विषयात. पोरगा असेल, बायको पाहिजे चांगली सुंदर, एक दिसायली पण ती हसच ना. हा देवा जरा पहा, भगवंतामधून हटले म्हणून कामना त्याग म्हटले आहे. कामना त्याग करा, दोन्ही कामना नको, कारण त्या कामनामध्ये ती वस्तू, विषय आणि व्यक्ती दिसू लागेल. आणि इकडे चिंतनामध्ये देखील अध्यात्माच्या त्या सिद्ध्या दिसू लागेल. हां, मला अनुभव आला पाहिजे. कधी कधी साधक, सर तुमची कृपा, म्हणलं कशा करता अनुभव चांगला यावा. काय म्हणजे मागितलं ना, मागू नये असं नाही, मागितल्याशिवाय मिळतही नाही, परंतु मागितल्यानंतर मिळतं हेही खरं नाही. करत राहा ना. एकदा बाप्पा सोयाला म्हटलं, कसा आला अनुभव आज? एके दिवशी फार छान आला, आम्ही सांगितलं अनुभव. दुसऱ्या दिवशी बरोबर नाही आला. म्हणले आज काय झालं? म्हणलं कालच्या सारखा नाही आला. म्हणले कालच्या सारखं काल केलं होतं त्यावेळेस काय तुम्ही केलं, कोणती झक मारली होती? म्हणलं काही नाही. म्हणले आज तुम्ही कोणती झक मारली ज्याच्यामुळे अनुभव कमी झाला? म्हणलं तेही माहीत नाही. मग गपचूप करा ना sadhana, <laughs> काय होईल ते होईल.
फक्त का त्याच्याकरता काय मागच्या याच्यात आलंय? प्रतीक्षा करा आणि धैर्य ठेवा. दोन गोष्टी sadhak अवस्थेत पाहिजे, प्रतीक्षा आणि धैर्य. लगेच त्या माकडासारखं कोय लावली की कधी उगवेल, सांगितलेलं उदाहरण आहे, काही उपयोग नाही. फक्त बसून जाणे. तो पाहिल ना द्यायचं की नाही द्यायचं. पंक्तीमध्ये बसले, कधी येईल कधी येईल, काय करायचं, गपचूप बसा ना. येईल तर सगळ्यालाच मिळेल, नाही तर आपलं नाही मिळणार. भगवंतामधून हटले म्हणून कामना त्याग म्हटले आहे. ज्याची कामना त्याची उपासना होते. धनामध्ये जर जास्त तुमचं लक्ष असेल आणि सगळं तुम्ही सोडत असाल तर साप झाल्याशिवाय पुढच्या जन्मात राहणार नाही. आणि कुंडलिनी जागृत झालेला जर साप झाला ना, बाप रे, ते उतरणारच नाही त्याचा दोष. कुंडलिनी जागृत झालेला ब्रह्मराक्षस झाला तर त्याचंही उतरत नाही. हा साप असा चढेल कोणावरही, फार खतरनाक होईल. म्हणून ज्या वस्तूमध्ये तुमचं मन गेलं, ज्या वस्तूची तुम्ही उपासना आणि sadhana केली आणि ज्या वस्तूसाठी तुम्ही परमेश्वराला देखील सांगितलं की मला हेच पाहिजे, याच्याकरता मी सगळं करतोय, तो जन्म घ्यावा लागेल. लक्षात घ्या मी काय म्हटलं. ज्याची आसक्ती असेल, ज्याची कामना केली, उपासना केली, आसक्ती पैदा केली, तसं तुम्हाला व्हावं लागेल. पोरामध्ये आसक्ती, पोरीमध्ये आसक्ती, त्याच्यासाठी शेवटपर्यंत असेल. अरे जड भरताचा नाही, भरताचा जन्म म्हणजे ऋषभदेवांचे पुत्र भरत, सम्राट भरत, ज्याच्यावरून भारत नाव पडलं. काय नाही, तपश्चर्या करता करता हरणामध्ये शेवटी जीव गेला. हरणाचं कसं होईल, त्या पिल्ल्याचं कसं होईल, झाले हरिण दुसऱ्याच जन्मात. भागवतमध्ये कथा येते. आणि ते हरिण मेला, पाच सात पिल्ली झाली त्याला, आणि नंतर मग पुन्हा जडभरताचा जन्म झाला. एक वासनेसाठी, एक वासना शिल्लक असेल त्याच्यासाठी जन्म घ्यावा लागेल. वासनेच्या संगे जन्म घेणे लागे, बाप्पासाहेब लिहितात. एक वासना केली त्याच्यासाठी एक जन्म आहे. आपल्या तर अनंत वासना.
म्हणजे याचा अर्थ सगळं सोडायचं नाही, आसक्ती नको. मिळालं हम खाएंगे, भजे मिळाले भजे खाएंगे, बुंदीचे लाडू मिळाले आम्ही तेही खाऊ, पण शिळी भाकरी मिळाली तीही आनंदाने खाऊ. तिथे आमचा इन्सल्ट केला, शिळी भाकरी दिली, नो, तेथे आसक्ती पैदा होते. सकाम भक्ती भगवंताच्या प्रति वंदनीय आहे. त्याच्यातली त्याच्यात पुन्हा एक फोड आहे, पुढे खूप येणार आहे हा हा विषय, स्लाइट टच आहे. समजा चुकून सकाम भक्ती केली पण परमेश्वराच्या प्रती केली तर वंदनीय आहे, निंदनीय नाही. परमेश्वरा कर्मयोग मला अनुभव आला पाहिजे. म्हणजे वरच्या लेवलला तेही मागू नका म्हणतात, पण समजा मागितलं तर बिघडत नाही म्हणतात. मला ज्ञानयोग मिळाला पाहिजे, मला दर्शन झालं पाहिजे, मला मुक्ती मिळाली पाहिजे, हरकत नाही, वंदनीय आहे. म्हणजे आता थोडं खाली उतरून बोलतोय, ते वंदनीय आहे, पण संसाराच्या वस्तू मागितल्या की निंदनीय आहे. माईक परमार्थिक मागितलं वंदनीय आहे. सकाम भक्ती भगवंताच्या प्रती जर मागितली वंदनीय आहे. भगवंताला ड्रेस चांगला घालायचा आहे, वंदनीय आहे. उपासना होते, ती उपासना होते, तेथे आसक्ती आसक्ती जर त्याच्यासाठी होत असेल तर चालतं. भगवंताच्या प्रती शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध याची इच्छा वंदनीय आहे. पा, माझ्यासाठी बंगला पाहिजे, आणि भगवंता तुला मी झोपडीत कसं ठेवू रे, तुझ्यासाठी बंगला पाहिजे. दोन्हीमध्ये फरक आहे की नाही? आपण म्हणतो भगवंता तुला जिन्याच्या खालची जागा दिली ना, <laughs> आपण पलंगावर, आपली भक्ती भक्तराज, आपण जिन्याच्या खाली. देवाला छान जागा असते, नाही तर आपल्या याच्या किचनच्या एक छोटंसं पाटावर देव पाहत असतो बिचारा, गॅस सिलेंडर सगळं, फोडणी, वास नाकात किती जात असेल त्याची त्याला माहीत. सकाम भक्ती हा भगवंत हा भगवंता तुझं कार्य आहे. मी dnyaneshwariचं pravachan ऐकायला पाहिजे, मी dnyaneshwariच्या कॅसेट ऐकायला पाहिजे, कारण तुझं कार्य करायचं विश्वकार्य वंदनीय. मला बुद्धी दे, मला क्षमता दे, मला कार्य करण्याची हे दे, ताकद दे, त्याच्यासाठी पैसा दे, वंदनीय आहे. आपल्यासाठी नाही. म्हणजे लक्षात घ्या, मागायचं अरे वैभवात राहूत, पण भगवंता तुझ्यासाठी सर्व अर्पण आहे माझे. ऐश्वर्यात राहील, तुझा भक्त ऐश्वर्यात राहावा असं तुला वाटतं ना, कारण तू माझ्या हृदयात आहे म्हणून मी ऐश्वर्यशाली असलं पाहिजे. लक्षात घ्या, भाव फरक झाला. आणि देवा तू मला, तू कुठेही राहा, मला मात्र बंगला दे. मागणीमधला फरक आहे. हुशारीनं मागितलं पाहिजे बरं का. कसं मागायचं तर असतं, पण इतक्या युक्तीनं, पण बदमाशीनं नाही मागायचं, प्रेमाने मागायचं. कारण ते सगळे आर्क आहेत वरचे लोक. तिथे काय, एकदा एक पोपट होता, तो नेहमी कुराणाच्या रुच्या म्हणायचा अकबराच्या काळात. कोणी आलं की कुराणाच्या रुच्या, आईये अदाबारचे काय काय असेल ते कुराणाच्या रुच्या पुन्हा म्हणायचा. अकबर म्हणाला की हुकूम काढला की पोपट मेला, त्या याला सांगितलं कोणाला, जो पोपट राखणदार होता त्याला मारू नको, जर मेला ना तो पोपट तुझी मुंडकी उडवील. आता पोपट काय, त्याचं आयुष्य काय याच्या हातात आहे काय, किती मिरची देईल, खायला देईल, रात्रंदिवस पाहत होता बिचारा, मांजरीनं मारू नये, हे मारू नये. एके दिवशी मेला पोपट. आता त्याला वाटलं आपण पोपट मेला सांगितलं की मुंडकी उडाली, आता काय करावं. गेला रडत रडत बिरबलाकडे. अशी माणसं सगळी बिरबलाकडे जात होती. काय झालं, पोपट मेला म्हणले, हुकूम तर महाराजाचा असा आहे. असं बरं ठीक आहे ठीक आहे म्हणले. रडायला लागला, माझे पोरं मरतील, काय उपाशी राहील, आणि मरायचंच होतं, तो मेला, आता मी काय करू म्हणले. ठीक आहे म्हणले. हा पळत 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 स्वतःच गेला बिरबल. बादशाह बादशाह जहापना जहापना, अपना पोपट राघू क्या हो गया? मैं नहीं बोलता क्या हो गया.
अपना राघू, अरे झालं काय सांग ना. अपना राघू, अरे हो बाबा काय झालं, क्या हो गया, मर गया क्या? आप बोलो. <laughs> मैं नहीं बोलता. अरे फिर हो गया क्या, बोलो ना. मेरे ख्याल से समाधि में गया. समाधि कैसी रहती? बोले आंखें ऐसी खुली है, चोच उसकी ऐसी है, वैराग्य हो गया उसको, ऐसा मालूम हो रहा है. और कुरान की आया पढ़ता था, बहुत एक समाधि में गया वो, बोल रहा नहीं, खा रहा नहीं, पी रहा नहीं, बस एकदम ध्यान लग गया उसका, ऐसा मालूम हो रहा है. अरे मर गया होगा वैसा मैं नहीं बोलता, आप चल के देखो क्या हो गया, मेरे ख्याल से समाधि में गया. आता बादशाह आला, पाहिलं तर मेलेलं होतं. देखो बोले कैसा ध्यान लग गया, काय का ध्यान लग गया, तू भी ऐसा कर रहा, बोले ये मर गया, आप बोलो, बोले डिक्लेअर आप करो. मग त्याला समजलं, क्यों रे तू बोलणे क्यों नाही आया? म्हणे त्याची मुंडकी उडाली असती ना, कारण तुमचा हुकूम काय, जो पोपट मेला सांगेल त्याचं मुंडकं उडवायचं. मलाही मरायचं नव्हतं, त्यालाही मारायचं नव्हतं, तुम्ही पहा काय आहे ते, आमच्या दृष्टीनं समाधीत गेला. भगवंताला मागायचं, पण मी तुझ्यासाठी मागतो, माझ्यासाठी नाही. मला काय करायचंय, बोलून चालून फटीचर आहे. <laughs> लक्षात घ्या, म्हणजे सगळ्या कसं मागायचं.